I News.
नंदुरबारहून मुंबईकडे गोमांस विक्रीसाठी जाणारी बोलेरो पिकअप गाडी ताहराबाद नजीक प्रामीण फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी पकडून जायखेडा पोलिसांच्या स्वाधीन केली. पोलिसांनी रीतसर गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली. गणपती उत्सव काळात नंदुरबारहून मुंबईच्या दिशेने गोमांस घेऊन जाणाऱ्या बोलेरो पिकअप गाडीवर प्रामीण फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी पाळत ठेवून रात्री एक वाजेच्या सुमारास फाउंडेशनच्या नामपूर, ताहराबाद, जायखेडा येथील सदस्यांनी अडवून तपासणी केली असता मक्याच्या कणसांचा आडोसा ठेवून मध्यभागी गोमांस विक्रीसाठी नेले जात असल्याचा डाव उधळून लावला. जायखेडा पोलिसांना पाचारण करण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट वाघमारे यांनी रीतसर पंचनामा करून सुलतान खान, सलीम साबीर या दोघांना अटक केली. प्रामीण फाउंडेशनच्या अध्यक्षा नेहा पटेल, प्राणी कल्याण अधिकारी वैभव बच्छाव, संजय शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली baglan तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी मोठ्या शिताफीने रात्रीच्या वेळी मुंबईला गोमांस विक्रीसाठी जाणारी गाडी पकडली.
I News.